नमस्कार, जय महाराष्ट्र. बघूया आजच्या विशेष बातम्या. आम्ही एकत्र येऊन नगरपालिका निवडणूक लढणार. पक्ष बाजूला ठेवून नगर विकास आघाडीची स्थापना. माजी मंत्री डॉक्टर राजेंद्र शिंगणे आणि माजी आमदार डॉक्टर शशिकांत खेडेकर यांनी पत्रकार परिषदेमध्ये केलेली ही घोषणा. शहराच्या विकासासाठी आम्ही सर्व राजकीय विचार बाजूला ठेवून पुढील शहराचा विकास कसा होईल या अनुषंगाने आम्ही शहर विकास आघाडीची ही स्थापना करत आहोत. या अगोदर ही विविध पक्षाच्या लोकांना घेऊन आम्ही सत्तेची स्थापना केली होती. त्यावेळी कमलताई इंगळे यांना नगराध्यक्षपदावर विराजमान केले होते. तोच फॉर्म्युला घेऊन पुन्हा येत आहोत. जनता आम्हाला नक्की साथ देईल, कारण आज सत्तेत शिवसेना आहे आणि विरोधी पक्षात राष्ट्रवादी आहे. तरी शहराच्या विकासासाठी भरपूर निधी आणण्याचा प्रयत्न करू. तसेच नगर विकास आघाडीचा जाहीरनामा लवकरच प्रसिद्ध करण्यात येईल. त्या जाहीरनाम्यात शहराची पाणीपुरवठा योजना, शहरातील रस्ते, भूमिगत गटारे हे राहिलेले सर्व कामे नगर विकास आघाडीची सत्ता स्थापना झाल्यानंतर पूर्ण करून देण्यात येईल, असे आश्वासन वृंदावन हॉटेलच्या सभागृहात झालेल्या पत्रकार परिषदेत माजी मंत्री डॉक्टर राजेंद्र शिंगणे आणि माजी आमदार डॉक्टर शशिकांत खेडेकर यांनी दिली. अखेर नगरपालिकेवर नगर विकास आघाडीचा झेंडा फडकेल, ते सुद्धा त्यावेळी सांगत होते. त्या प्रसंगी माजी मंत्री डॉक्टर राजेंद्र शिंगणे, माजी आमदार डॉक्टर शशिकांत खेडेकर, राजेश इंगळे, अशोक पाटील, गोपाळ व्यास, मोरेश्वर मिनासे, गणेश सवडे, हनीफ शहा, आतिश कासारे, भाग्यश्री खेडेकर, जगदीश कापसे, इस्लाम बागवान व नगर विकास आघाडीचे सर्व सदस्य उपस्थित होते. मी AP news महाराष्ट्रासाठी पूजा कायंदे.
इथे लवकरच होऊ लागलेले आहे. देऊळगाव नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं 2 डिसेंबरला मतदान आहे आणि 3 डिसेंबरला निकाल जाहीर होणार आहे. आपलं देऊळगाव नगरपालिकेचं नगराध्यक्षपद हे राखीव आहे.
नेते तथा कार्यकर्ते मंडळी आणि या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून उपस्थित असलेल्या माझ्या सर्व पत्रकार बंधू आणि भगिनींनो, आदरणीय डॉक्टर राजेंद्र शिंदे साहेबांनी नगर विकास आघाडी कशी व का स्थापन झाली याची सविस्तर माहिती आपल्याला या ठिकाणी दिलेलीच आहे आणि म्हणून मी त्या बाबतीमध्ये जास्त काही असं बोलावं असातला भाग नाही. आणि त्यांनी हे सांगितलं की ही नगर परिषद विकास आघाडी करत असताना याचा उद्देश काय? उद्देश केवळ